आणि अखेर पाटणमधील अवैध धंद्यावर प्रहारने केलाय चांगलाच प्रहार. पाटण शहर व तालुक्यातील अवैध धंदे तात्काळ व कायमचे बंद करून हे धंदे तालुका हद्दपार करण्याबाबत प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष माननीय शुभमजी उबाळे यांनी तालुका स्तरावर दखल घेऊन सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय शेख साहेब यांना दिलेल्या निवेदनात पाटण शहरात व तालुक्यात अवैधरित्या चालणाऱ्या धंद्यांना ऊत आला आहे व या विषयावर पोलिसांचा कोणताही धाक उरलेला नाही असे स्पष्ट चित्र दिसत आहे. कारण पाटणचे प्रांताधिकारी, डीवायएसपी साहेब इत्यादी संबंधित अधिकारी यांना याबाबत निवेदन देऊनही सुद्धा आज अखेर कोणतीही कारवाई झालेली नाही. पाटण शहर व तालुक्यात जुगार, मटका, अवैधरित्या जनावरे वाहतूक, गांजा तसेच दारूची सर्रास विक्री व रात्री व पहाटेच्या वेळेस तालुका व तालुक्याच्या बाहेरील लाकूडतोड केलेल्या गाड्या न रोखता मार्गस्थ करणे असे विविध अवैध प्रकार सुरूच आहेत.
नमस्कार, मी शुभम उबाळे, प्रहार संघटना तालुका प्रमुख. आम्ही मागच्या महिन्यामध्ये आपल्या स्थानिक प्रशासनाला म्हणजेच माननीय प्रांत साहेब, डी वाय एस पी साहेब आणि तहसीलदार साहेब यांना अवैध धंद्यांच्या संदर्भामध्ये निवेदन दिलं होतं. मात्र ह्या स्थानिक प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा कोणतीही अद्याप कारवाई झालेली नाही. हे अवैध धंदे आज सुद्धा लोकांच्या डोळ्यासमोर, आमच्या डोळ्यासमोर चालू आहेत. मात्र ह्या अवैध धंद्यांचे तोटे आणि समाजामध्ये वाढणारी गुन्हेगारी, ही गांजाची विक्री सर्रास पाटण शहरामध्ये, तालुक्यामध्ये होते आणि याच्यामध्ये तरुण सगळ्यात जास्त, म्हणजे पंधरा वर्षाचा तरुण सुद्धा, सोळा वर्षाचा तरुण, वीस वर्षाचा तरुण या गांजाच्या आहारी जाताना सगळ्या पाटण शहरातली लोक बघत असतात. मात्र याच्यावरती आवाज कोणी उठवत नाही. आम्ही संघटनात्मक आवाज या ठिकाणी या विषयावरती उचललेला आहे. आणि स्थानिक प्रशासनाला माझी अजून एकदा विनंती आहे की प्रांत साहेबांना विनंती आहे, डी वाय एस पी साहेबांना विनंती आहे, पाटणच्या पी आय साहेबांना माझी विनंती आहे की आपण ह्या सगळ्या अवैध धंद्यांवरती लगाम लागल लावला पाहिजे, ह्या धंद्यांना बंद केलं पाहिजे, हद्दपार केले पाहिजेत, ही आमची मागणी आहे. मात्र ही कारवाई न झाल्यामुळे आम्ही जिल्ह्याचे आपले पोलीस अधीक्षक साहेब माननीय शेख साहेब यांना मी काल निवेदन दिलेलं आहे. माझी दोन निवेदनं या ठिकाणी पोलीस प्रशासनाला गेलेली आहेत. पोलिसांबद्दलची प्रतिमा लोकांच्या मध्ये काय झालेली आहे, लोकांच्या मध्ये चर्चा पोलिसांच्या बद्दल काय आहे, ही सुद्धा आम्ही एकदम विस्तृत चर्चा या ठिकाणी एस पी साहेबांबरोबर केलेली आहे. एस पी साहेबांनी आम्हाला लवकरच याच्यावरती पॉझिटिव्ह आम्ही कारवाई करू आणि असे आम्हाला या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. मात्र माझी स्थानिक पोलीस स्टेशनला डी वाय एस पी साहेबांना माझी विनंती आहे की साहेब, हे जे सगळे अवैध धंदे आहेत हे आपल्या ज्या ठिकाणी आपण पाट पाटणचे पोलीस स्टेशन आपले पेट्रोलिंग करतं याच ठिकाणी सगळे अवैध धंदे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत. मग हे दिसत नाहीत का? हा आमचा साधा सरळ प्रश्न आहे. आणि या ठिकाणी आमची अजून एकदा मागणी आहे आणि अजून एकदा विनंती करतो की स्थानिक पोलीस स्टेशन आणि डी वाय एस पी साहेब असतील, एस पी साहेब असतील, यांनी हे पाटण शहरातले आणि तालुक्यातले जे अवैध धंदे चालू आहेत हे सगळे बंद करावेत, हे सगळे सगळे हद्दपार तालुका करावेत अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्हाला या ठिकाणी कारवाई न झाल्यास आम्हाला संघटनात्मक आम्हाला निर्णय घेऊन या ठिकाणी आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये जावं लागेल.
आणि आता सर्वांचंच लक्ष लागलंय ते या अवैध धंद्यावर कारवाई किती दिवसांमध्ये होते याकडे. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत रहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.